श्री स्वामी समर्थ मंडळी, कशा आहात? Jyoti kitchenvlogsमध्ये माझ्या सर्व गोडताईंचे दादांचे अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर आज आपण बनवले आहे मस्त चमचमीत असे मटकी भात. बनवायला अगदी सोपा आहे आणि खायला चविष्ट लागतो. एकदा तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करा, खूपच अप्रतिम अशी याची चव लागते, खायला खूपच भारी लागतो. चला तर आपण पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी लागणारे साहित्य 2 मध्यम आकाराचे कांदे कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर 1 वाटी मटकी घेतलेली आहे, मटकी घेतली आहे मोड आलेली, धुवून घेतलेली आहे. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे टमाटर घेतलेले आहे. 1 चमचा गोडा मसाला घेतला आहे, 2 चमचे मिरची पावडर घेतली आहे आणि 1 जाड मिरची कट करून घेतलेली आहे. ही अजिबात तिखट नसते. 4 मिरे आणि 1 लवंग आणि 1 इलायची, त्याचबरोबर जिरं टाकून घेणार आहे. त्यात 2 ते 3 लाल मिरची घेतली आहे. ही बेडगी मिरची आहे, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असली तरच टाका. त्यानंतर 2 टीस्पून धणेपूड आणि हळद घेतली आहे, 2 तमालपत्र आणि 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर लसूण घेतला आहे, यातनं अर्धा ठेचून घेणार आहे आणि अर्धा अख्ख्याच अशा पाकळ्या घालणार आहे. त्यासाठी गॅसवर कुकर ठेवला आहे, त्यात मी 2 ते 2.5 चमचे तेल घातलं आहे. 2.5 चमचे तेल घातलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यात आपण जिरे, मिरे आणि 1 लवंग आणि 1 इलायची टाकून घेतली आहे. त्यानंतर तमालपत्र टाकून घेऊ. लाल मिरची घेतली होती ती टाकून घेऊ. त्यानंतर हिरवी मिरचीसुद्धा घालून घेऊ. कट करून ठेवलेला कांदा घालून घेऊ. लांबट असा कांदा चिरून घेतला होता, एकदा परतून घेऊ.
कट करून ठेवलेला टमाटर घालून घेऊ. परतून घेऊ. ठेचून घेतलेला लसूण घालून घेऊ. आणि थोड्याशा लसूण पाकळ्या ठेवल्या होत्या त्याही घालून घेऊ. एकदा परतून घेऊ. यात आता आपण मोड आलेली मटकी घालून घेऊ. एक वाटी घेतलेली आहे. परतून घेऊ. परतून झालं आहे. आता आपण धनेपूड आणि हळद घालून घेऊ. 2 चमचे धनेपूड आणि 1 चमचा हळद घेतली आहे. त्यानंतर गोडा मसाला घालून घेऊ. 2 चमचे मिरची पावडर घेतलेली होती ती घालून घेऊ. एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत ते सुद्धा आपण यात घालून घेऊ.
धुवून घेतलेले एक वाटी तांदूळ घालून घेऊ. परतून घेऊ. परतून झालं आहे. आपण ज्या वाटीने तांदूळ घेतले होते, ज्या वाटीत आपले तांदूळ होते त्याच वाटीने आपण वाडगं भरून पाणी घालून घेऊ आणि परतून घेऊ. कसं मस्त रंग आलेला आहे. परत थोडंसं पाणी घालून घेतलं आहे, अगदी कपभर घातलेलं आहे. आता यात आपण मीठ घालून घेऊ आणि कट करून ठेवलेला धनिया घालून घेऊ. याला छान थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे, तरच आपण याचं झाकण लावू, म्हणजे पटकन होईल 2 शिट्ट्यांमध्ये.
धनिया घालून घेऊ. कट करून ठेवलेला आहे. छान अशी उकळी आलेली आहे याला. त्यानंतर मीठ घालून घेऊ आणि एकदा परतून झाकण बंद करून घेऊ. मस्त असा सुरेख रंग दिसत आहे. आता आपण झाकण लावून घेऊ याचं आणि 2 शिट्ट्या काढून घेऊ. 2 शिट्ट्या झालेल्या आहेत, पाहू शकता. खोलून बघू, मस्त अशी चमचमीत झालेली आहे. बघू शकता. मी थोडं पाणी जास्त घातलं होतं कारण मला सॉफ्ट करायची होती. तुम्हाला जर मोकळी हवी असेल तर एक्स्ट्रा पाणी घालू नका. मी थोडं एक्स्ट्रा पाणी घातलं होतं. एक वाटी तांदूळ असले तर त्याला 2 ते 2.5 वाटी पाणी घाला. सर्व करून घेऊ. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अप्रतिम असा हा पदार्थ तयार झालेला आहे. खूपच भन्नाट लागतं खायला. एकदा नक्कीच करून पहा. खूप छान रेसिपी आहे. श्री स्वामी समर्थ मंडळी.